मंडळी, राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढत आहे. येत्या 3 ते 4 दिवस राज्यात विदर्भ, मराठवाडा या जिल्ह्यांमध्ये, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. नांदेड, लातूर, धाराशिव, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये आज येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसासह वादळी वारा आणि विजांच्या कडकडाटाचाही इशारा देण्यात आला आहे. सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्येही हलक्या पावसासह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईसह ठाणे, पालघरमध्ये पुढील काही दिवस पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पुढील काही हलक्या सरींची पडण्याची शक्यता आहे. पावसासह ढगाळ वातावरण राहण्याचा हवामान विभागानं अंदाज वर्तवलाय. पाऊस नसल्यामुळे मुंबईकरांना उकाडा सोसावा लागत आहे. याच पार्श्वभूमीवर काही भागात हलक्या सरी कोसळतील तर या कालावधीत संपूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण राहील अशी शक्यता आहे. त्यामुळे काही भागात पाऊस पडणार असल्याची अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.